ही आहे महाराष्ट्रातील सर्वात आधुनिक व सुशोभित जिल्ह्याच्या प्रशासकीय कार्यालयाची इमारत. यात जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय तसेच जिल्ह्याच्या सर्वच प्रशासकीय कारभाराची कार्यालये या संकुलात आहेत. मात्र या कार्यालय परिसरात अनेक दिवसांपासून गुराढोरांचा वावर दिसत आहे. तसेच काही कार्यालयातील छतालगत मधमाशांचे पोळेही आहेत. या सर्व कार्यालयासाठी असलेली सुरक्षा यंत्रणा काय करीत आहे, हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच कार्यालयीन कर्मचाऱ्यांसाठी पार्किंगसाठी मुबलक जागा असताना सुद्धा काही कार्यालयात कशा प्रकारे बेशिस्तपणे वाहने पार्किंग केली आहेत, आपण पाहू शकता. या प्रकारामुळे जिल्ह्यातील जनतेसाठी तसेच जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या नागरिकांसाठी काय संदेश जात असावा, हे वेगळे सांगण्याचे कारण नाही. निदान आता तरी असा बेशिस्तपणा तसेच कार्यालय परिसरात येणारे प्राणी यांच्यावर आळा बसेल का, हा एक प्रश्नच आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.